तर घेतला बघा, तुम्हाला सांगतो बाजार ठीक गच्च भरलं बघा किराण्यानं. ह्यात ही पण आहे, लक्ष्मीचा पण बाजार आहे. ए हे कशी वाकड धावते बघा, कशी कशी वाकड धावते, नाटकं करते काय. तेलाचा डबा पण घेतला बघा, खाली ठेवला इकडे दिसला का. अभिषेक घेतला त्या दिवशी नेऊन जेमिनी जेमिनी एक नेलाय आणि हे अभिषेक एक, दोन डबं झालं शिल्लक असं म्हणलं. आणि हो का हे बाजार, ह्यात सगळं तुम्हाला सांगतो डाळ, गूळ, शेंगदाणं, साखर, मैदा, गरा, तसलं खसखस, ववा, चिरमुरं, लय काय काय लागते ते सगळं घेतलंय बघा ह्यात. कोलगेटच्या टोपा आहे ना. आणतो आणतो. तुला काय घेतलं का रे? तुला काय खायचं? हा कॅडबरी किती खायच्या? मग जाताना घेवा, जाताना घेऊया हो. हा मोनीला कुठं आहे? मोनी नाही घेता आली, मोनी नाही. मोनीला द्यायचंच नाही घरी हो का द्यायचं? हं? मोनीला द्यायचं घरी गेल्यावर ना एखादी कॅडबरी. लय पुरगी आगाव आहे बघा. हिला जर खायला दिलं ना, ही तुम्हाला सांगतो पळतच नेऊन त्यांना देते, बापाला एक, मोनाला एक. हुशार आहे लय तसं ही दिसते असं नाही, एकटं खाली खा हावऱ्यागत एकटं खात नाही. आणतो हाय कर ह्यात, हाय कर. तो आज व्हिडिओ बनवू लागणार ना, कशी बोलणार व्हिडिओ? उभा राहा, उभा राहा, नीट सांग तू कशी बनवू लागणार व्हिडिओ मला, काय बोलणार व्हिडिओमध्ये, काय म्हणणार? हां काय म्हणणार? होय का?
भूक लागली.
व्हिडिओत कशी बोलणार, कशी म्हणणार व्हिडिओ? हां व्हिडिओमध्ये काय म्हणणार? हां असं बरं, मी नाही तुझ्याकडे बघत. हां म्हण, हां म्हण की काय म्हणणार? हां व्हिडिओमध्ये काय म्हणणार सांग की. पप्पा पप्पा भूक लागली आहे ग. हां हिला जर म्हणलं ना बोल पप्पा मला भूक लागली म्हणलं का लय भारी म्हणते. कशी म्हणून दा की. हां नाही लाजते का? तुझं पर्सनल आहे का? तू सांगत नाही का कोणाला? आका आका कशी बोलते का आपली? काय झाला?
हिडीव झाला? <laughs> नाही झाला. लय आगाव आहे बघा, बसली लपून कुठं बघा. बघा इकडे बसली बघा लपून. तू कुठं पण बस दिसते. हो, इथं जरी बसली दोघी इथं दिसते. हो, इथं पण दिसते. गाडीत कुठं पण लप दिसले का? अरे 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 अरे, आणतो लपला रे. लगा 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 बेदरा लंपू आणतो. तू आज गणपतीच्या आरतीला येणार का? चलो उभा राहा. चल चाललो हो आम्ही, चाललो मग. जाऊ का मी सांग? उतर गाडीत ना तो उतर. लय आगाव आहे हट्टी तर तुम्हाला सांगतो लय. पर व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो, बोल म्हणलं का लय भारी बोलते. आपण जसे सांगाल तशी बोलते बघा. हम्म? काय झाला? व्हिडिओ झाला नाही, हो देत नाही. नाही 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 नाही. मी आता आकाला सफरचंद देणार, केळ देणार. आका मला हेडिओ बनवू लागते. आणि आका लय भारी बोलते तुझ्यापेक्षा. आणू आका तुझ्यापेक्षा लय भारी बोलते. तर मित्रांनो, अनुच्या चॅनलवरचं व्हिडिओ कसं वाटतात नक्कीच सांगा कमेंट करून. अनुच्या चॅनलचं नाव आहे बघा गावठी पूनमची अनुजा. तर त्याच्यावरचं व्हिडिओ इमोशनल असतात, म्हणजे जी पाठीमाग गरीब परिस्थितीत काय हाल हवा हो असायची ते आम्ही प्रत्यक्षात दाखवण्याचा प्रयत्न करतोय, एक छोटासा प्रयत्न करतोय. का ग बाई मला मारते का ग बाई? काय खोटं बोललो? काय खोटं बोललो सांग? कुठं जाऊ? कुठं इकडं? कुरकुरा आला. <laughs> कुरकुरच काय ठेपा सुटत नाही तुझा. माझी पप्पी घे मग. मग हम्म? बाहुली आहे बे. माझी पप्पी घेणार का तू? मग तुला कुरकुर देणार आणून.
नाही.
मग मी पण कुरकुर देत नाही तुला.
गुडीला वर गुडीला.
गोडीला? गोडीला पण नाही लावत. तू लय आगाव. तू माझी पप्पी घेतली का मग लगेच तुला
देवा गुडीला.
गोडीला लाव. नाही, तू माझी पप्पी घेणार का?
खोकला ना दिदीला.
दीदीला लाव. नाही, माझी पप्पी घे मग मी जातो आणतो लगेच. हं?
हेत बघा.
कुठं मी तुझ्याकडे बघाय नाही का ग?
थांबा.
का ग बाय, लय आगावपणा करते बाय. पतार. हं? अयो कान वरती का माय माझा? अयो चिमटे किती काय? अगं बाप आहे मी तुझा.
हं? मी गेले आणि तुला कोण खायला द्यायचं ग? हा? मी जर तुला इथं सोडून गेलो, तुला खायला कोण देईल सांग? अजिबात कोण देणार नाही. मग तुला भूक लागणार, मग तू रडणार. हं? तू रडणार का नाही सांग? मग कशी रडणार का तू? बरं, आज मला इमोशनल व्हिडिओ करू लागणार का? हा, मग तुला खायला देतो की. अयो, आज काय खरं नाही हिचं. आज काय खरं नाही. लेक लागली बापाला हाणायला. अयो अयो अयो, माझी माया कर की. चल मग, चल माझी माया कर, मग तुला गाडी चालवाय देतो. माया कर, माझी माया कर, चल. तशी माया करते ती. हा, चल पप्पी घे एक, एक पप्पी घे, चल. नाही मग तुला गाडी चालवा देतो की. हो, इथं बसायचं मायापाशी, टेरिंग वळवायचं. चालू होती ना? हां, चल पप्पी घे, या पप्पी घे, चल. नाही, लय आगावपणा नाटकं करतंय बघा. दिसतंय एवढं एवढंच आहे पर लय नाटकं करतंय या. हं? तुला सोडू का दिघंची तिथं? हा थांब, फोन लावतो. हा, ते माणूस एक भूताचा माणूस येते, त्याला फोन लावतो, त्याला सांगतो ना ह्याला. हॅलो, हां, आमच्या अनुजाला नेता का हो? आणट्याला नेता का? हां, भूताला लावून द्या, भूताला. हां, लावून द्या. इथं दिघंचीत आहे बघा, त्याला गाडीत काढा वडून. आता येतो म्हणलंय ते. सर माझ्यापासून लांब. आता येतो म्हणलंय, नेतंय तुला धरून. आता नेतंय तुला धरून.
कुठे?
येतोय बघ की थोड्या वेळानं आता. आलं आलं आलं, भूत आलं आलं. आता लय मोठं भूत आलं. लिंब्या झाडा खाल्लं तो त्या पेटून दिसलं का? आता आणट्याला नेते ती धरून. आता आणट्या भिला. आता नेते ती आणट्याला. मला मारणार का मग? मला मारणार का? हा, ह्याला काय बिन तुम्हाला सांगतो, भ्यागाला भेदच नाही. लय म्हणजे लय आगाव आहे. किती बी नाही करा, भीत नाही अजिबात. एकदम डेअरिंग बाज आहे बघा. व्हिडिओत बोल म्हणलं का एक नंबर बोलतं, त्यामुळे ह्याची माया येते. आता जाताना तुला खायला देतो बरं का. हो, चला जाऊया का? हं?
घरी जायचं.
हां, घरी. तर चला, बाय बाय.